नमस्कार, न्यूज नामा बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लातूरपासनं हाकेच्या अंतरावर असलेल्या खंडापूर या गावी आपण उभा आहोत. माझ्यासोबत काही विद्यार्थी आहेत, ते देशपातळीवरती यांनी क्रमांक मिळवलेला आहे, पहिला क्रमांक मिळवला आहे. Unique metro brain abacus academy खंडापूरचे हे विद्यार्थी आहेत. त्यांना त्यांना आपण थेट संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत काही मान्यवर पाहुणे आहेत. याच्या संचालिका ज्योती ढगे मॅडम आहेत, नायब तहसीलदार गणेश सरोदे सर आहेत, कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि या अकॅडमीचे प्रमुख unique metro brain abacus academy ज्याच्या भारतभर त्याच्या शाखा आहेत असे लोहारे सर आहेत, प्राचार्य निलेश राजमाने सर आहेत, आमचे गुरुवर्य बिरादार सर आहेत, कराटेचे सर आहेत त्या गावातील. आपण या मुलांकडे थेट जाऊया. बाळा, काय तुझं नाव आहे, कसं तू हे यश मिळवलंस, काय सांगशील?
माझे नाव चामे आदर्श गणेश आहे. अ, मा माझे मार्गदर्शन मॅडमनी केले.
हं.
मला भारत पातळीवर यश मिळवण्यासाठी स स पालकांनी व मॅडमनी मार्गदर्शन केले.
होय,
या सत्कारा सत्काराचा खरा हक्क त्यांना आहे.
सत्काराचा खरा मॅडमला असं म्हणतो. हाही विद्यार्थी आपल्यासोबत आहे जो द्वितीय आलेला आहे भारतामधले. खरं तर खेडेगावातील विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास कमी असतो, न्यूनगंड असतो त्यांच्यामध्ये असं म्हटलं जातं, परंतु आत्मविश्वासानं पुढे जाणारे हे विद्यार्थी. बाळा, तुझं काय नाव, कसा तू हे यश मिळवलंस, कुणाला तू यशाचं श्रेय देतोस?
माझे नाव ओम विलास टे आहे. मी सर्वप्रथम मॅडमचे मनापासून अभिनंदन करतो. जी चट्टानों से हौसले है हमारे, आसमान से ऊंचे है इरादे. चट्टानों से हौसले है हमारे, आसमान से ऊंचे है इरादे. मैडम, अगर आपका हाथ हमारे सिर पर ऐसा ही रहे तो मुस, तो मुसीबत में भी इतना दम नहीं कि वो हमें हरा दे, कि वो हमें हरा दे.
क्या बात, बहुत बढिया. तर हा आत्मविश्वास या विद्यार्थ्यांमध्ये आहे आणि हाच आत्मविश्वास या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करणाऱ्या या अकॅडमीच्या संचालिका ज्योती ढगे, ज्यांनी पहिलंच वर्ष यांचं या अबॅकसच्या अकॅडमीचं आणि ह्या विद्यार्थ्यांचं काय सांगाल, कसं तुम्ही बघता यशाकडे?
अ, मी आता जवळपास मार्चमधूनच अ, सुरुवात केलेली आहे खंडापूरमध्ये.
होय.
अ, सगळ्यात प्रथम मी या महिलांना धन्यवाद देईन, कारण त्यांच्या प्रयत्नातूनच मी इथं खंडापूरमध्ये येऊ शकले. त्यांनी सुरुवातीलाच मला जरा विद्यार्थ्यांची म्हणजे इथं नव्हते की प्रतिसाद त्यांनी दिला, विद्यार्थी वगैरे जमा करून दिले आणि देश पातळीवर माझे विद्यार्थी गाजले याचं मला अ, खूप अभिमान आहे.
हो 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 होय
पहिलाच प्रयत्न माझा आणि त्याच्यामधून माझ्या विद्यार्थ्यांनी यश मिळवलं, त्यातून मी सर्व विद्यार्थ्यांचं अभिवादन करते.
हो होय बरोबर.
धन्यवाद. आणि अशीच साथ अशीच साथ तुम्हाला तुमची मला राहू दे.
विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. होय, अगदी बरोबर आहे.
धन्यवाद.
गणेश सरोदे सर आहेत नायब तहसीलदार. सर, आपण आपल्या शुभ हस्ते आता पारितोषिक वितरण आपण विद्यार्थ्यांना केलं आहे. काय तुम्ही विद्यार्थ्यांना मोटिवेशन द्वारे तुम्ही सांगितलेलं आहे, कसं तुम्ही अभिनंदन करता विद्यार्थ्यांना?
आजच्या मोजे खंडापूर या ठिकाणी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला अ, उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी दिसून आला. अ, पालकांचं या गावामध्ये ब्रेन अकॅडमीसारख्या एका वेगळ्या कोर्सला त्या त्यांनी मुलांना पाठवलं, हीच मुळात संकल्पना अतिशय अ, मोठी वाखाणण्याजोगी आहे की ज्या जेणेकरून विद्यार्थ्यांचा मोठा विकास होण्यासारखा जो महत्त्वाचा विषय असतो तो गणित हा विषय असतो आणि गणित हा विषय अबॅकसशी रिलेटेड विषय आहे. या विषयाशी जे विद्यार्थी पुढं जातील ते आयुष्यात फार मोठे होण्याची त्यांची संधी आहे आणि त्याची ही पहिली पायरी आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे खेड्यात जर एखादा अबॅकससारखा कोर्स जर चालत असेल तर त्याच्यासारखा आनंदाची दुसरी गोष्ट नाही. आणि माझ्या कायम या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा राहतील.
अगदी बरोबर आहे सर. सर, काय सांगाल, भारतभर तुमच्या शाखा आहेत, खंडापूर सारख्या या छोट्याशा गावातल्या विद्यार्थ्यांनी ही यश मिळवलेलं आहे, काय आपल्या प्रतिक्रिया आहेत, काय आपण शुभेच्छा दिल्यात विद्यार्थ्यांना?
मला वाटतं की आपला भारत देश हा खेड्यापाड्याचा देश आहे आणि आपण खेड्यातले जे मुलं आहेत ते खेड्यातल्या मुलांची आपण तुलना कुठं करतो तर शहरातल्या मुलांसोबत करतो.
बरोबर,
परंतु ग्रामीण भागातील खंडापूर येथील विद्यार्थी देशपातळीवरील विद्यार्थ्यासोबत कॉम्पिटिशन करतात आणि तिथून आपला एक विजय खेचून आणतात. हे खरं तर ग- ग्रामवासियांसाठी, इथं जमलेल्या महिलांसाठी, संपूर्ण लोकांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. अ, मॅडमचं पण तितकंच कौतुक आहे की ग्रामीण भागात येऊन ते क्लासेस घेतात, दुसऱ्या गावातून येऊन गावात येऊन क्लासेस घेतात आणि इथली गुणवत्ता पहिल्याच वर्षी त्यांनी देशपातळीवर खूप छान आणलेली आहे. त्यामुळं मॅडमचंही अभिनंदन, मुलांचंही अभिनंदन आणि विशेषतः पालकांचंही. शिक्षणाबाबत अ, खंडापूर गाव खरंच जागरूक आहे ह्या कार्यक्रमात दिसून येते.
अगदी बरोबर आहे सर. सर, काय सांगाल, एकीकडे देशपातळीवरती ही मुलं चमकलेली आहेत आणि म्हणजे एकीकडे अभ्यास आणि दुसरीकडे संरक्षण, कराटेमध्येही विद्यार्थी चमकलेले आहेत, काय तुम्ही शुभेच्छा दिल्या आहेत ह्या चिमुकल्यांना?
खऱ्या अर्थानं आमच्या भगिनी ज्या आहेत ज्योतिताईंनी या ग्रामीण भागामध्ये ही जी शिक्षणाची ज्योत या ठिकाणी प्रज्वलित केलेली आहे, खरं तर त्यांचं ख करावं तेवढं कौतुक कमी आहे. विद्यार्थीही खूप मेहनती आहेत. मी फक्त या विद्यार्थ्याविषयी एवढंच म्हणेल की कष्ट एवढ्या शांततेनं करा, कष्ट एवढ्या शांततेनं करा की तुमचं यश धिंगाणा घालेल. म्हणजे अशा पद्धतीचं तुमचं कष्ट जे आहेत ते इतके दिवस चालले आणि त्याचं यशानं धिंगाणा घातलेला आहे. आणि ताईंविषयी मी एवढंच म्हणेल की खऱ्या अर्थानं या तुमच्या म्हणजे जवळच्या शिक्षिका आहेत, तुमच्या अंतकरणातल्या शिक्षिका आहेत. आता विद्यार्थ्यांनी तेच स्पष्टही केलं. म्हणजे त्यांच्याविषयी मी एवढंच म्हणेल की सपने वो बडे नहीं होते जो सोने पे आते हैं, सपने वो बडे नहीं होते जो सोने पे आते हैं, सपने तो वो बड़े होते हैं जो सोने ही नहीं देते, और अपने अपने वो नहीं होते जो रोने पे आते हैं, अपने तो वो होते हैं जो रोने ही नहीं देते. म्हणजे तुमच्या विद्यार्थ्यांच्या डोळ्यांमध्ये भविष्यात अश्रू नाही आले पाहिजेत याची आत्ताच व्यवस्था या ठिकाणी ताईंनी केलेली आहे आणि मी या सगळ्या प्रकल्पाला माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अगदी बरोबर आहे. अशोक बिरादार सर आपल्या सोबत आहेत. सर, तुम्ही आमचे गुरु आहात, ज्योती तुमची विद्यार्थिनी आहे. आज तुम्ही आजोबा झालात, कारण हे ज्योतीचे विद्यार्थी आहेत आणि त्यांचा कौतुक सोहळ्यासाठी त्यांना सन्मानित करण्यासाठी उपस्थित झालेले आहात. काय शुभेच्छा दिल्यात?
सर्वप्रथम मी खंडापूर छोट्याशा गावातील महिलांचं मी प्रथम स्वागत करतो आणि अभिनंदन करतो मी. याचं कारण असं, बहुतेक समोर बसलेल्या महिलांमध्ये बहुतेक पन्नास टक्के विद्यार्थिनी आहेत माझ्या आणि त्यांचे मुलं म्हणजे माझे नातू आता या वेगवेगळ्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये, आता ॲबॅकससारख्या क्षेत्रामध्ये म्हणा किंवा कराटे क्षेत्रामध्ये म्हणा, दोन्ही क्षेत्रामध्ये म्हणजेच मानसिक, शैक्षणिक आणि शारीरिक क्षेत्रामध्ये या खंडापूरचे जे विद्यार्थी नावारूपाला आलेले आहेत, या सर्वांना, या विद्यार्थ्यांना, यशस्वी विद्यार्थ्यांना जे आपण प्रमाणपत्र दिलेलं आहे, यशस्वीचं प्रमाणपत्र दिलेलं आहे, त्या विद्यार्थ्यांना ज्यांनी ज्योती डगे मॅडमनी जे काही मार्गदर्शन केलं आणि कराटेंचे सर ज्यांनी हे मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांना या दोघांचं प्रथम मी अभिनंदन करतो.
बरोबर.
आणि जे विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत त्या भावी जीवनामध्ये जे काही ज्ञान प्राप्त केलेलं आहे त्या ज्ञानाचा वापर समाजाच्या, स्वतःच्या, समाजाच्या आणि कुटुंबाच्या विकासासाठी, प्रगतीसाठी त्यांना करावं, त्यांनी करावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि आशीर्वादही देतो.
होय. एकूणच काय तर सब सब पढेंगे और सब बढ़ेंगे या उक्तीप्रमाणे खंडापूर गावातल्या या छोट्याशा गावामधल्या विद्यार्थ्यांनी अबॅकससारख्या गणित विषयामधल्या अत्यंत अवघड असलेल्या परीक्षेमध्ये देशपातळीवरती आपला नावलौकिक निर्माण करून पुन्हा एकदा खंडापूर गावचं नाव रोशन केलं आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, न्यूज नामा, खंडापूर.